हाँ, धूप में बढ़िया आता है.
हा बरोबर. कसा काढायचा फोटो?
देखो, ऐसा निकलने का एक कॉर्नर में से.
ते ब्लॉग का घेतोय?
हम्म.
घे ना तू फोटो, घे ना जरा.
चल ना.
हे गुहागर.
मा- नाही, अरे इथ- इथे या स्पॉटला अरे झाडं कव्हर करत मी जसं.
हा, इथे ये थोडस अजून पुढे.
कसं पुढे येऊ, मला पण सांगा.
रा सावली पडतो सर तुम्हाला.
मी काय पाडतोय?
सावली माझं आहे ना, ढुंगण्यापर्यंत घ्यायचं आणि वरती घ्यायचं.
ढुंगणापर्यंत. अरे ढुंगणापर्यंतच घे, ठीक आहे. ते माग नारळाचे झाडं बिडं ढुंगणापर्यंतच आले पाहिजे. ठीक आहे. असा डुप्लिकेट फोटोशूट चालतो आणि मग तेच इंस्टाग्रामवर अपडेट होतं. तिकडे समुद्रकिनारा आहे आणि हा जो बॅकग्राऊंड, नारळाचे झाडं आहेत ना, एक नंबर, एक नंबर.
हा बघ.
काय फोटो येत आहे तिथे, एकदम फोटोजेनिक आहे.
हम्म.
तर हे बघ, हे बघ.
हा बघ. हा बघ. हा मस्त आलाय.
हा कोणता मस्त आलाय?
झूम केलं का तू?
झूम नाही केला, क्लोजअप होता माझा.
क्लोजअप.
अं, असं
कोणीच दात
हा, मग तू
डिस्टन्स
नाही घासलेले.
काय बोलला की आलं नाही पाहिजे.
नाही.
ते कसं होणार?